नमस्कार शेतकरी मित्र, आपण बघतोय आपला कारल्याचा प्लॉट आणि या ठिकाणी हे आता कारल्याचं पीक संपलेलं आहे. आपण काय केलंय, हे असं वेल कट करून घेतलेलं आहे. तुम्ही उपटू शकता, कारण कट करण्याचं कारण की मुळं जी आहे ती जमिनीमध्ये कुजल्यानंतर जो कार्बन तयार होतो त्याच्यासाठी आपण हे कट करून घेतलेलं आहे. हे बघा, तर अशा प्रकारे लावलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण दुसरा अजून एक प्लॉट घेणार आहे. तर आपण काकडीचं जे पीक आहे त्याच्यावरती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काकडी जी आहे आपली खिरा काकडी, ती अगदी पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये पूर्ण प्लॉट चालू होतो आणि फास्टमध्ये चालू होणारं एकमेव पीक जर म्हणलं तर आपण काकडी म्हणू शकतो. आणि तुम्ही सुद्धा जर करणार असाल तर पहिल्यांदा जमिनीमध्ये बुरशीनाशक एक चांगल्या प्रकारचं सोडून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही टोकणी करू शकता. तर मित्र हो, बी टोकण्याऐवजी जर आपण रोपांची लागण जर केली तर अगदी उत्तम पर्याय आहे, कारण टोकल्यानंतर जे बी आहे ते योग्य ठिकाणी कधी उगवतं कधी उगवत नाही. मग त्याच्यानंतर काय होतं की कमी जास्ती म्हणजे काय होतं, एखादी बी अगोदर उगवते एखादी नंतर उगवते. तर आपण जर रोपं तयार करून घेतली, साधारणपणे एक रुपये खर्च येतो एका रोपासाठी, तर आपण तशा प्रकारे जर आपलं चांगलं जे बी आहे ते बियाण्याची निवड करून आपण घ्यायचं आहे आणि नर्सरीमध्ये आपण स्वतः त्या पुड्या नेऊन द्यायच्या आणि अगदी दहा ते बारा दिवसामध्ये रोपं तयार होतात. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता हे कारलं होतं आपलं पहिलं, तर आपण काय करायचं आहे, ती जागा सोडून आपण त्याची लागण करायची आहे. शक्यतो एक फुटावर जरी लागण केली आपण तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. अशा प्रकारे काकडी ही अगदी उत्तम पीक आहे आणि तुम्ही लवकरात लवकर जर उत्पन्न मिळवायचं असेल तर काकडी हा एक सुंदर पर्याय आहे. धन्यवाद.